आणि लढाई हे आपल्या हिशेबाने करायची असते, त्यांच्या हिशेबाने नाही. राग आला की लगेच सुरू केलं.
वा वा.
आपल्या आपल्या टप्प्यात आलं की आम्ही कार्यक्रम करतोच.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
चला मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आजचा व्हिडिओ कॅपकट ॲप्लिकेशनमध्ये होणार आहे. कॅपकट प्रो ॲप्लिकेशन तुमच्याकडे नसेल, आपलं टेलर जॉईन करायचं, तुम्हाला पिन करून ठेवलेलं आहे. ओके, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ओके, आणि आजचा आहे ते लाईक ते आपण सगळं करून टाका. ओके, कमेंट बिमेंट एकदम खतरनाक सर्व झालं पाहिजे. ओके, आणि कुठली एक गुगल प्ले स्टोअरवरून VPN आहे ते डाउनलोड करून घ्या. सर्वात कॅपकट ॲप्लिकेशन प्रो ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरी असं प्रकारे ओपन होईल. मी अशा प्रकारे फोटो दिला आहे, बघू शकता. आपल्या गुरुजींचा फोटो दिला आहे, माझ्या गुरुजींचा फोटो दिला आहे अशा प्रकारे. ओके, ते ॲड करून घ्यायचं आहे आणि तर रेषेवरती क्लिक करायचं आहे. टिकटॉक रेषे म्हणजे आपले इन्स्टा रील्स आहे ते हे करून घ्यायचं आहे. ओके, आता या फोटोला थोडं दोन्ही असं प्रकारे फोटोवरती क्लिक करायचं आहे. थोडं असं प्रकारे झूम करायचं, थोडा बाहेरचा आवाज ते समजून घ्या. घरी रेकॉर्ड व्हिडिओ करत आहे. ओके, आणि तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट द्या. ओके, आता इथे ॲडवरती क्लिक करायचं आहे आणि सॉन्गवरती जायचं आहे. मी सॉन्ग दिलेलं आहे, तर तुम्ही सॉन्ग ॲड करून घ्यायचं. तर बघू शकता मी अशा प्रकारे 15 सेकंदाचा मित्रांनो तुम्हाला सॉन्ग दिलेला आहे. ओके, आता या फोटोवरती क्लिक करा. जितकं आपलं सॉन्ग आहे तितकं ओढून घ्यायचं याला. आता मी इथं ओढून घेतो याला, इथं पेस्ट मारतो आणि इकडचा अलीकडचा पार्ट आहे तो हे डेट मारून टाकतो. डेट ऑप्शन दिसेल आणि साथ साथ आपलं वॉटरमार्क आहे, म्हणजे इकडं वॉटरमार्क थोडा दिसला आहे, तो डिलीट मारून टाका. ओके, काय अडचण नाही. ओके, आता इथं तुम्ही केल्यानंतर पुढे एंडला यायचं आहे. एंडला यायचं फोटो सेक्शन दिसेल, ॲडवरती क्लिक करायचं आहे. ॲडवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मी PNG दिला असेल ते PNG add करून घ्या. मी PNG दिलं आहे, बघू शकता अशा प्रकारे ती PNG add करून घ्या. आणि ते तुम्हाला तर वरती बघू शकता, इथं तुम्हाला ऑप्शन दिसेल, याच्यावरती ॲडजस्टवरती क्लिक करायचं. अशा प्रकारे राईट साईडला जातो. ओके, आता आपल्याला वरती ढकलायचे, अशा प्रकारे स्क्रोल डाऊन, स्क्रोल डाऊन करत वरती इथवर न्यायचं आहे. ओके, इथवर न्यायला तर अशा प्रकारे ठेवायचं आहे याला लास्टपर्यंत ओढून घ्या सगळ्यात पहिल्यांदा. ओके, तर कमेंट टाका कसा वाटला व्हिडिओ. ओके, तर आता अनेकदा यायचं इथं. आता आपला इन्स्टा यूट्यूबचा लोगो इथं टेक्स्टमध्ये जाऊन इथं टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि तुमचं काय नाव आहे ते मी माझं टाकतो, बघू शकता. यूट्यूबर एक उभी लाईन देतो, Trending Ajay Creation बघू शकता. तर मी अशा प्रकारे दिलेलं आहे. आता याला काय करायचं आहे बघू शकता, तर फॉन्टवरती जायचं आहे. फॉन्ट तुम्ही घेतले का नाही बघा, मी आपण सर्वर आहे ते हे VPN connect केलं नाही त्यामुळे ते हे झालं. ओके, आता तुम्हाला इथं आपण मगाशी ऑप्शनवरती गेलेलो, तो ऑप्शन अशा प्रकारे वरती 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 त्या अशा प्रकारे आणि छोटी साईज करायसाठी इकडे यायचं आहे, अशा प्रकारे छोटं करून घ्यायचं आहे. आता थोडं इकडं वरती आल्यावर सेट करून इकडं अशा प्रकारे ॲडजस्टमेंट करून ओके. तर ह्या लोगोला देखील लास्टपर्यंत ओढून घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं आपण आता इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. आता सर्वात आधी तुम्ही ही क्लोज करून टाका. ओके, इंटरनेट चालू ठेवा तुमचं. इंटरनेट चालू ठेवल्यानंतर जस्ट सिंगापूर कन्वर्ट आपण कनेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, चपकडे आपलं वेन ॲप्लिकेशन ओपन करून घ्या. ओके, अपडेट आलेला आहे, काहीच नाही. तर मी कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करू. तर बघू शकता मित्रांनो, आपण एक कनेक्ट करून घेतलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. ओके, आता आपल्याला का नाही कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. बघू शकता कॅपकट प्रो ॲप्लिकेशन आता ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर जस्ट तुम्हाला काय करायचं आहे, बघू शकता ओपन करून घ्यायचं आहे. आपण आता प्रोजेक्ट हे केलं ते ओपन करून घ्या. ओपन करून घेतल्यानंतर आता इथे तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओ बघायचा. इथे व्हिडिओ इथे इफेक्ट्स नावाचा ऑप्शन दिसेल, व्हिडिओ इफेक्ट दिसेल. व्हिडिओ इफेक्ट दिसल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट इथे ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला इफेक्ट हा झूम हा इफेक्ट ॲड करून घ्या. ओके, ॲड केल्यानंतर याला का नाही ऑल व्हिडिओ करायचा आहे आपल्याला. PNG देखील पेस्ट व्हायला पाहिजे. ओके, तिथं इथंवर सॉरी, आपल्याला पहिल्यांदा फोटो कट करायचे. सगळ्यात पहिल्यांदा फोटोवरती थोडं क्लिक करा, थोडं थोडं फोटो एडिट करायचा आपल्याला. ओके, थोडं इथे एडिट करायचं आहे. इथं बघू शकता ते स्वस्तांची वाबरेंजवरती क्लिक करायचं आणि थोडं आपली फोटो इकडे अशा प्रकारे एडिट करायचं आहे थोडा. ओके, लई पण नाही. आता फोटोला थोडं कट करून घेऊया. आल्यानंतर आता तुम्हाला लास्टला दोन इथे एक प्लेस्ट करायचं आहे. इथं तुम्हाला सॉन्ग ऐकून तुम्ही प्लेस्ट करू शकता. ओके, तर मी इथं एक करून घेऊया. ओके, तर बघू शकता आता तुम्ही यायचं आहे व्हिडिओ इफेक्टवरती. व्हिडिओ इफेक्टवरती आल्यानंतर इथं व्हिडिओ इफेक्टवरती जावा. ट्रेंडिंगमध्ये, सॉरी हां ट्रेंडिंगमध्ये थोडा हा इफेक्ट डेट मारून टाका, थोडं कन्फ्यूज झालेलं आहे. ओके, तर काय विषय नाही. इथे एंडला इथे व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. ट्रेंडिंगमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथं बघू शकता हा इफेक्ट भेटून जाईल, झूम इफेक्ट. ओके, तर हा इफेक्ट आहे ते इथवर वाढवा, इथवर वाढवा, ऑल व्हिडिओ करायला. ऑल व्हिडिओ केल्यानंतर तर बघू शकता साधारणतः इतकंच वाढवा. ओके, आता थोडं पुढे यायचं 6 सेकंदापाशी. 6 सेकंदापाशी आल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला एक इफेक्ट भेटून जाईल. सॉरी, आपल्याला ह्याच्यावरती मास्कवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं जाळाचा बघू शकता अशा प्रकारे, म्हणजे आपल्या डोळ्यात जाळ येणार आहे ते इफेक्ट दिसणार आहे. ओके, तर ते इथंवर वाढवा. इथंवर वाढवल्यानंतर थोडं पुढे या, थोडं पुढे आता नवीन एक इफेक्ट आला आहे तो घ्या. हा इफेक्ट घ्या. ओके, तो इथंवर वाढवा. इथंवर वाढवल्यानंतर अशा प्रकारे दिसेल. ओके, तर थोडं इथं पुढं आल्यानंतर इथं ह्याच्यावरती जावा आणि क्रोमा किट इफेक्ट आपल्याला पाहिजे ह्याच्यावरती जावा. ओके, क्रोमा किट इफेक्ट आपल्याला लास्टला इथे भेटून जाईल. ओके, तो इथंवर लास्टपर्यंत ओढून घ्या. ओके, सेटिंग बघा याची, सॉरी याच्यावरती क्लिक करायचं थोडं इथे आणि इंटेन्सिटी थोडं कमी करा, स्पीड थोडं थोडं वाढवा. ओके, तर आता याचं काय करायचं, आता इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती जावा. ॲनिमेशनवरती गेल्यानंतर हा 2 नंबरचा इफेक्ट वाढवा, हे करा. ओके, आणि दुसऱ्याला देखील तोच इफेक्ट अप्लाय करा. ओके ओके, आणि थोडं इथं पुढे या आणि तुम्हाला इथं कुठेही ब्लिंक इफेक्ट दिसेल. ओके, ते Trending मध्ये या. Trending मध्ये आल्यानंतर थोडे तुम्हाला ब्लिंक इफेक्ट भेटून जाईल. म्हणजे इथं हा ब्लिंक इफेक्ट भेटलेला आहे. ओके, तर बघू शकता. तर याची ते थोडे हे आहे ते कमी करून घ्या, ब्लिंक थोडं कमी करा. ओके, हे एक 5% ठेवा, 5% ठेवा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ दिसणार आहे. ओके, तर बघू शकता आता व्हिडिओ कंप्लीट झाले. एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आणि तुमच्या गॅलरीमध्ये तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.